आज आपण व्हिजिट करणार आहे महाराष्ट्रामधील दोन ट्रेंडिंग हॉटेल, ते म्हणजे Hotel Tiranga आणि Hotel Bhagyashree.
HotelBhagyashree नाद करतो का जेवायस लागतं.
नाद करते काय यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय.
तर मित्रांनो, आता मी पोहोचलोय हॉटेल तिरंगाला आणि आज जाऊयात आणि टेस्ट बघूयात कुठलं बेटर आहे, Hotel Bhagyashree का Hotel Tiranga. चला पटापट. तर मित्रांनो, आता आपण इथं टोकन घेतलेलं आहे, एक चिकन थाळी आणि एक मटन थाळी. 400 रुपये आपलं बिल झालेलं आहे आणि लक्ष्मण दादा बाहेर गेलेत कुठेतरी, त्यांनी आल्यानंतर ना त्यांचा रिव्ह्यू घेऊयात, त्यांच्याशी पण आपण बोलणार आहे. सध्या आपण आपल्या प्लेटसाठी वेटिंग करूयात पलीकडे. चला. तर मित्रांनो, आता आम्ही फॅमिली सेक्शनमध्ये बसलो आणि इथं ऑर्डर आमचं प्लेट आलेलं आहे आणि इथं फ्री पाणी बॉटल दिलेलं आहे त्यांनी आणि फॅमिली सेक्शन वेगळं आहे आणि फ्रेंड्स वेगळं आहे. तर ऑर्डर आलेलं आहे, क्वांटिटी पण बेटर आहे. आता आपण स्टार्ट करूयात आणि टेस्ट बघूयात कसे आहे. तिरंगाची थाळी आलेली आहे आमचं. तर सुरुवात करूयात. आळणीचा रस्सा आहे, पहिला वाढून घेतो मग. ओके, सुरुवात करू. एकदम मस्त आहे, फुल गावरान, जसं गावामध्ये आपण जेवण करतो ना, आपलं फॅमिली फंक्शन वगैरे असतं ना, सेम ॲज it is तसं आहे. एकदम घरी खाल्ल्यासारखं लागलं आहे. टेस्ट खूप म्हणजे खूप मस्त आहे. आता आळणी घेऊया. बॉस, असं लहानपणी मम्मी करत होती का घरी, म्हणजे भाई पी तू, एकदम बॉडी बनते तुझी, आळणीचा रस्सा पी. तसं लागायला एक नंबर होईल क्वालिटी विषय बरं का, एक नंबर. आणि पीस वगैरे भरपूर आहे इथं, क्वांटिटी भरपूर आहे. आणि त्यानंतर आपल्या त्यासोबत रोटी सुद्धा मिळते, रोटी भाकरी वगैरे आहे आणि कडक आहे भाई क्वालिटी, एक नंबर.
नाद करते काय यायला लागतं Hotel Tiranga, यायलाच लागतंय.
तुमचं खूप म्हणजे खूप हॉटेलचं क्रेज चालू आहे आता सध्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हा.
तर तुम्ही एवढं अचिव्हमेंट एवढ्या कमी वयामध्ये कसं काय केलं?
मैं नहीं बताऊंगा.
म्हणजे आपलं पाच स्टॉल होतं पहिलं गावात. लॉकडाऊन पडल्यानंतर एक छोटंसं हॉटेल चालू केलं. ग्राहकांचा रिस्पॉन्स चांगला होता. नंतर मग म्हणलं काहीतरी नवीन लॉजिक करावं म्हणून डवारा जेवण चालू केलं. डवारा जेवण चांगला रिस्पॉन्स भेटायला लागला. त्यात सोशल मीडियाची पॉवर भेटली.
ओके, तर पूर्ण हॉटेलमध्ये आत्ता एकूण किती जण कामाला वगैरे आहेत?
17-18 जण आहेत.
ओके, 17 ते 18 जण कामाला आहेत. आणि एक महाराष्ट्राच्या सगळ्या जणांना खूप म्हणजे खूप क्युरियोसिटी आहे की सगळ्यांना असं म्हणणं आहे की आता पूर्ण जे शिक्षण वगैरे करतात एज्युकेशन, त्यांना बिझनेस पूर्ण मागं टाकायला लागले.
हां,
तर सगळ्यांना हे प्रश्न आहे की तुमचं महिन्याचं बिझनेसचा इन्कम किती होत जात आहे?
इन्कमचा तसं काय हिशोब नसते आपला.
हिशोब नसतंय तरी मिनिमम वगैरे?
एक 2-3 लाख.
2-3 लाख दिवसाला?
नाही, महिन्याला. दिवसाला आपलं नसते, कोट्याधीश झालो.
महिन्याला? <laughs>
इतना ओवर एक्टिंग नहीं करने का.
मी तेच होते, मी दिवसाचा विचारतो, असं महिन्याचं नाही.
नाही, आपलं झिरो मेंटेनन्स म्हणजे कसं आपलं जास्त नाही, आपलं 10-20 रुपये थाळी मागे मिळतात.
ओके, नाही तुमचा क्रेज एवढा झालाय की महिन्याला म्हणजे दिवसाला तुम्ही लाख लाख रुपये कमवताय असं लोकांना सुद्धा वाटत आहे.
नाही नाही, म्हणजे इन्कम होत आहे की 70-80 70-80 हजार, पण प्रॉफिट आपलं नाही ना एवढं.
हा, म्हणजे तुमचं सगळं
प्रॉफिट आपलं 10%, कारण की स्वस्त थाळी 250 रुपयाला फुल जेवण द्यायचं आहे.
हा, मेन म्हणजे तुम्ही कमी प्राईसमध्ये खूप छान क्वालिटी देताय.
हां,
मी सुद्धा आत्ता खाल्लोय, खूप छान वाटलं. Thank you so much दादा.
ओके.
ओके,
नाद करते काय यायलाच लागतंय.
तर मित्रांनो, आपलं जेवण करून झालेलं आहे हॉटेल तिरंगामध्ये आणि आता वेळ आहे रेटिंग द्यायची. तर आपण रेटिंग देऊयात. तर फूड क्वालिटी आहे मी 10 ऑन 9 देईल आणि त्यानंतरनं जी सर्व्हिस आहे 10 ऑन 10 देईल आणि त्यानंतरनं जे येतं आपलं मेन पॉईंट म्हणजे हायजीन, तर हायजीनला मी 10 ऑन 9.5 देईल. आणि सर्वात मला आवडलेला पॉईंट म्हणजे फॅमिलीसाठी तर वेगळं सेक्शन आहे आणि फ्रेंड झोनसाठी वेगळं सेक्शन आहे. हे मला सर्वात बेस्ट पॉईंट वाटलं या हॉटेल तिरंग्याचं. खूप जणांना असं वाटतं की पैसा वगैरे आल्यानंतर खूप गुरमी वगैरे येते, पण इथं अपोजिट आहे पूर्ण. दादाला एवढं सगळे कस्टमर्स एवढं इतकं क्राऊड असून सुद्धा दादांना काय असं घमंड वगैरे नाही आलाय. तर हेच कंटिन्यू असू दे, खूप चांगली गोष्ट आहे. आणि खूप दादा हंबल आहेत, खूप छान वाटलं दादांशी बोलून. आणि इथून पुढे जाऊयात आपण हॉटेल भाग्यश्रीला आणि तिथं काय घडतंय बघूया, चला. तर मित्रांनो, हॉटेल तिरंगापेक्षा हॉटेल भाग्यश्रीला गर्दी तुम्ही बघू शकता जास्त आहे, डबल ट्रिपल पटीने जास्त मला गर्दी आता सध्याला इथं दिसायले. तर जाऊयात, ऑर्डर देऊयात आणि इथली टेस्ट बघूयात आणि रिव्ह्यू देऊयात सगळ्या गोष्टीचा आणि कुठला बेटर आहे ते पण बघूयात. चला. फॅन फॉलोइंग आहे तिथं, भेटायला लागले त्यांना. आपण तोपर्यंत जेवण करू, मालकासोबत आपण नंतर बोलू, मालक सध्या बिझी आहेत.
जलवा है हमारा यहाँ.
चला. तर मित्रांनो, आपण आता टोकन दिलेलं आहे त्यांना, तर ऑर्डर येत आहे, आता वेट करूयात ऑर्डरचा. खूप जण वेटिंगला येतं, आपण पण वेटिंगला बसलो, आता टोकन दिला, आता ऑर्डर येईल मग रिव्ह्यू बघूयात कसे टेस्ट येतले. गाईज, ओके.
तो का कांदा का काढला आमचं?
कांदा राहू द्या, कांदा द्या हो, कांदा.
अहो, आमच्या माणसाला कांदा आवडतो.
कांदा उचलून घेऊन चालेल.
सुना क्या? ये भी मेरी गलती है. नहीं भाई, मेरी गलती है. नहीं, नहीं, मेरी गलती है. नहीं बाबा, नहीं, मेरी गलती है.
कांदे कमी झाले हॉटेलमध्ये. तर मित्रांनो, आपली थाळी आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन तंदूर रोटी आणि एक भाकरी आहे. हे भाकरी वगैरे अनलिमिटेड आहे. आणि त्यानंतर ना रस्सा आहे. पीस वगैरे क्वांटिटी ठीक आहे. अळणीचा रस्सा आहे, भात आहे आणि लिंबू कांदा. सुरुवात करूयात आता, चला. आणि लास्ट टाइम आपण बघितलं हॉटेल तिरंगामध्ये फ्री पाणी बॉटल आहे. त्याचं फ्री पाणी बॉटल नाही आहे, वरचे 20 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यावं लागतील पाणीचे असं. चला.
मैं गरीब हूँ.
हा भाऊ, रोटी तर चांगली आहे. रेटिंग तुम्हाला लास्टला कळेल. आता कंटिन्यू करतो, खातो पहिला. मित्रांनो, आता फुल एकदम गावठी पद्धतीने मी कालवण केलो आणि असं खायला लागलो. छान आहे टेस्ट. ओके.
HotelBhagyashree नाद करतो का, जेवायस लागतं HotelBhagyashree.
डायलॉग एकदम तुमचा खतरनाक आणि युनिक आहे. तर माझा पहिला क्वेश्चन आहे की म्हणजे तुम्हाला एवढं महाराष्ट्रातनं प्रेम वगैरे भेटतंय आता आणि एवढे लोक तुम्हाला आवर्जून येत आहेत, लांब लांब नाही येतात तिथं जेवण्यासाठी, तर तुम्हाला कसं वाटतंय आता?
एक नंबर वाटायला आलाय, चांगलं वाटायला आलं, आनंद आहे.
आनंद आहे.
मग
ओके. आणि तुमचं मेन जेवणाची क्वालिटी आणि क्वांटिटी तर आहेच, त्यासोबत तुमचं जे डायलॉग आहे त्यामुळे तुम्ही इंस्टाग्रामवरती व्हायरल झाले, हे तर बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर हे तुम्हाला डायलॉग सुचलं कसं काय?
आपल्या मनानं घरच्यांनी सुचवला, आपण मारलाय.
अच्छा, घरचं ह्याच्या मागचं पण घरचं कारण आहे वगैरे.
सगळं सगळं.
ओके. तर मी आता जस्ट आलो, तुमचा हत्ती वगैरे दिसला आणि मला तुमचा हत्ती बघायला खूप म्हणजे खूप इच्छा होती.
हाती तिकडे लावलं.
अच्छा, हत्ती तिकडे बाहेर लावलाय त्या दादांनी. ओके. बाकी अजून काय म्हणजे तुम्ही हॉटेलबद्दल सांगताय?
नाही, क्वालिटी आणि क्वांटिटी नंबर आहे का. जेव्हा येणारा आवर्जून आला पाहिजे, एकदा जेवून गेला पाहिजे. काय फेक हेडो बनवतात त्याच्यावर कोणी ध्यान नाही दिलं पाहिजे.
ओके.
काय असे बुरटे सारटे येऊन इथे हेडो बनवून जातात, त्याच्यावर ध्यान नाही दिलं पाहिजे. जेवल्यावर स्वतः जेवल्यावर कळाय पाहिजे. काय कुणी पाठवलेले येतात, काहीतरी हेडो बनवतात, सोडून देतात.
ओके.
काही राडा झाला, हे झाला म्हणून उगा काय बी चालू आहे. त्याच्यामुळे जी फेक हेडो बनवतात त्याच्यावर कोणी ध्यान दिलं नाही पाहिजे. स्वतः यावं, स्वतः जेवून गेल्यावरच कळतं की काय आहे आणि काय नाही. लोकांचे हिडो काही बनवतात, त्याचं काय कोणी करू नये. आजकाल आता फेक आयडिया माझ्या स्वतःच्या 11 बनवल्यात लोकांना.
11 तुमच्या फेक आयडिया, आई शपथ. ओके, तर ठीक आहे. तर पूर्ण महाराष्ट्राचे जे आता युथ पब्लिक आहे, म्हणजे आमच्यासारखी यंग जनरेशन आहे, ती आता शाळा सोबत सोबत ना त्यांचं डोकं पूर्ण असं झालं की आपण पण काहीतरी बिझनेस चालू करावा आता, कारण की तुमचं बिझनेसचं जे ग्रोअप वगैरे बघतात ना, त्यांना पण असं वाटतं की आपण पण बिझनेस सुरू करावा. तर सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये एक क्वेश्चन आहे की तुम्ही दिवसाला किती इन्कम करत आहात चला असं?
ते आजपर्यंत बघितलं नाही, लिहिता वाचतात ना, कोण इन्कम बघते?
तरी दिवसाला मिनिमम किती होत असेल?
नाव किती होतंय त्याच्यावर महत्व आहे फोकस.
ते
इन्कमवर ध्यान नाही सध्याला, नावावर फोकस आहे.
कारण झालंय असं की इतका बिझनेस वगैरे ग्रो करतात ना, जे पोरं शिकतायत ते ते सोडून ना बिझनेस कडे वळायला बघायलेत.
बिझनेस करायची त्याला कला पाहिजे आणि स्वतःची मेहनत लागते. कोणी बिझनेस करायसाठी नसतंय. आज चार पैसे आल्यावर पोरा ठरल्या लगेचच उड्या माराय कुठे बी फिरायला जातात.
ते तर
तसं नाही ना आमचं. आम्हाला फक्त मेहनत येड आहे, मेहनत करायला लागते त्याला. मेहनत केल्यावर पुढे चालतंय. आज धंदा विचारता, धंदा म्हणजे आज बकरी कापता त्याचे पैसे द्यायला लागतात, किराणा आहे त्याला, कामगार आहेत, सगळं आहे त्याला. सगळं मेंटेन करून आपलं पोट भागून कसं नाव कसं होतंय, नावाला महत्व आहे सध्याला.
हा, ते तर आहे.
Brand brand.
Brand.
Brand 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 brand.
हा, आज महाराष्ट्रात ब्रँड आहे हॉटेल भाग्यश्रीचा.
Hotel Bhagyashree. नक्की नक्की, तुमचा पूर्ण ट्रेंडला आहे हॉटेल भाग्यश्री.
हा
आता महाराष्ट्रामध्ये सगळं क्रेज तुमचं हॉटेल भाग्यश्रीच चाललंय.
हा, मग ते
तुमचं खूप म्हणजे खूप हॉटेलचं क्रेज चालू आहे आता सध्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हां.
तर तुम्ही
त्यासाठीच होत असते क्वालिटी, क्वांटिटी, माणसाचं धैर्य आणि कष्ट, त्याच्यामुळे नाव होत असत.
एकदा लास्टला तुमचा डायलॉग होऊन जाऊ दे दादा.
HotelBhagyashree नाद करतो का, जेवायच लागतं HotelBhagyashree.
तर मित्रांनो, आपलं जेवण हॉटेल भाग्यश्रीमध्ये पण कम्प्लीट झालेलं आहे. आता वेळ आहे हॉटेल भाग्यश्रीला रिव्ह्यू द्यायची. तर फर्स्ट आपण जाऊया डायरेक्ट फूड आणि क्वालिटीकडे. तर फूड आणि क्वालिटी मी 10 ऑन 9 देईल आणि त्यानंतर जर फूड सर्व्हिस आहे तर त्याला मी 10 ऑन 5 देईल आणि जे मेन म्हणजे हायजीन वगैरे आहे त्याला 10 ऑन 5 देईल. आणि बाकी जरा मालक थोडंसं बिझी असतात किंवा पब्लिक सोबत जरा वार्तालापमध्ये करणं जरा बिझी असतात, त्यामुळे त्यांची जरा वागणूक थोडीशी हाय लेवलला असते. ते थोडंसं चेंज करावं मालकानं. मी असं त्यांना असं म्हणजे उलट काही सांगत नाही, त्यांचा स्वभाव जे आहे थोडंसं चेंज करण्यात आला तर अजून बरं होईल, कारण त्यांनी पब्लिकला थोडंसं अजून गोड बोलून राहिलं पाहिजे, कारण त्यांचा बिझनेस आहे. थोडंसं बोलण्यामध्ये चेंजेस करावं असं मला वाटतं. बाकी वेल अँड गुड आहे हॉटेल. दुसरी गोष्ट आहे, आता हॉटेल तिरंगामध्ये आणि हॉटेल भाग्यश्रीमध्ये जास्त फरक काय तुम्हाला सांगतो. तर फर्स्ट ऑफ ऑल भाग्यश्री हॉटेलमध्ये कॉम्प्लिमेंटरीमध्ये पाण्याची बॉटल वगैरे इथं काय भेटत नाहीये. आणि सेकंडली फक्त तिरंगा हॉटेलमध्ये फॅमिली सेक्शन वेगळं होतं आणि फ्रेंड झोनचं सेक्शन वेगळं होतं. हॉटेल भाग्यश्रीमध्ये तसं काहीच नाहीये, असं एकत्रच बसावं लागतं सगळ्या गोष्टी. आणि सर्व्हिस थोडीशी लेट भेटते, कारण ते क्राऊड वाढत जातो की सर्व्हिस लेट भेटते. आणि इथं थोडंसं वेटरचं बोलण्याची पद्धत पण वगैरे ठीक नाही आहे, थोडंसं उर्मट स्वभावाने बोलतात, ते थोडंसं चेंज करावं यांनी. बाकी ओव्हरऑल टेस्ट चांगले, टेस्टमध्ये नो कॉम्प्रोमाइज, 10 ऑन 9 मी देतो त्याला पण. तर मित्रांनो, तुम्हाला आता काय रिझल्ट सांगायची गरज नाही, ऑलरेडी तुम्हाला माहीत झालं असेल की कोण जिंकलेला आहे. तर सर्व्हिसमध्ये तिरंगा जिंकलेला आहे. Then त्यानंतर ना माणुसकीमध्ये म्हणजे मालकाच्या स्वभावामध्ये सुद्धा तिरंगाच जिंकलेला आहे. त्यानंतर फूड क्वालिटी दोघांची इक्वल म्हणले तरी काय हरकत नाही, quality and quantity well and good आहे, ठीक आहे. आणि then त्यानंतर ना मला मेन पॉईंट असा वाटतो की रेस्टॉरंटमध्ये फॅमिली सेक्शन आणि फ्रेंड झोनचा सेक्शन तिरंगामध्ये सेपरेट होता, जे की मी आता माझी जरी पर्सनली फॅमिली जरी घेऊन गेलो ना, मी बिंदास्त फॅमिली सेक्शन मध्ये बसून खाऊ शकतो. तर तसा विषय नाही आहे, सगळ्यांनी बसून वगैरे खाऊ.
फॅमिली सेक्शन नाही आहे. हे फ्युचर त्यांनी करतील, will they develop. Overall दोन्हीच्या कम्पॅरिझन मध्ये हॉटेल भाग्यश्रीचा आणि हॉटेल तिरंगाचा विनर आहे Hotel Tiranga. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही कुठल्या हॉटेलचं समर्थन करता ते कमेंट करून नक्की सांगा.